आज आपण बाहीला, कटोरीला, क्रॉसपट्टीला जॉईंट कसे द्यायचे ते एकदम परफेक्ट, म्हणजे कुठंच चोळ वगैरे येणार नाही अशा प्रकारे आपण जॉईंट देणार आहोत आणि एकदम परफेक्ट. कारण आजकाल ब्लाऊज पीस खूप कमी यायला लागलेत, त्यामुळं बाहीला जॉईंट, कटोरीला जॉईंट, क्रॉसपट्टीला जॉईंट हे असे जॉईंट येतच राहतात. तर ते परफेक्ट जॉईंट कसे द्यायचे ते आपण एकदम परफेक्ट मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे आणि फक्त ना फक्त जॉईंट कसे द्यायचे यावरच आपण हा व्हिडिओ आहे आज. कोणताही जॉईंट असेल, तुमचा पाठीचा असेल, बाहीचा असेल, कटोरीचा असेल, फ्रंटचा असेल, तर तुम्ही त्या जॉईंट म्हणजे या प्रकारे मी दाखवणार आहे, या प्रकारे तुम्ही जॉईंट देऊ शकता आणि कुठेही चोळ येणार नाही आणि तो कधी ब्लाऊज जरी जुनं झालं तरी उकलणार नाही, असे आपण हे परफेक्ट असे जॉईंट देणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आता हे वर्कचं ब्लाऊज आहे, याला अस्तरला सुद्धा जॉईंट आहे, तर अस्तरचं जॉईंट आपण देऊन घेऊया. आता ही बाही आहे, बाहीला जॉईंट आहे, तो कसा द्यायचा आहे आता आपण अगोदर बाहीला जॉईंट देऊन घ्यायचा आहे, देऊन घ्यायचा आहे. आणि कोणताही जॉईंट देताना तुम्हाला ही अर्धा इंच मार्जिन सोडायचे आहे, अगदी कडेवरून घ्यायचा नाही जॉईंट, अर्धा इंच तुम्हाला मार्जिन सोडायचे आहे. पाहू शकता एकदम अर्धा इंच आपण ही मार्जिन सोडलेली आहे, म्हणजे हे कोण म्हणजे कसंही उकलणार नाही, याचे दोरे वगैरे निघणार नाही. या पद्धतीने आपण हा जॉईंट द्यायचा आहे, कारण शिलाई म्हटलं की जॉईंट आलाच, कुठेही येतो, कमी कपडा असेल तर जॉईंट येतो म्हणजे येतोच. आता हे झालं, बाहीचा जॉईंट दिलेला आहे आपण परफेक्ट, तर पाहू शकता या प्रकारे. आता आपल्याला ही बाही फक्त आता जॉईंट देऊन घेतलेला आहे आपण, आणि हे आता हे एकावर एक ठेवून आपण हे हा जो जॉईंट आहे तो आता आपण एक्स्ट्राचा कट करून टाकायचा. हे सेंटर आहे, तर आपली ही बाहीचा अस्तरच आपलं आपलं परफेक्ट झालेलं आहे. आता आपण द्यायचं आहे, आता हे सिल्कचं ब्लाऊज आहे, याला आलेला आहे जॉईंट, तर आपण हे जॉईंट कसा द्यायचा आहे, हा जो कपडा आहे एक्स्ट्राचा तो आपण काढून टाकायचा आहे आणि हे इथं आपण ही बाही वेगवेगळी करून घ्यायची आपल्याला. सेंटर बरोबर पाहायचं आहे आपल्याला बरोबर, आणि नंतरच कट करायचं आहे. आता आपल्याला यासाठी, कारण इथं वर्क आलेलं आहे त्यासाठी आपल्याला ह्या फूटचं गरज पडणार आहे. हे वन साइड आहे, तर आपण हे वालं आपले जे नॉर्मल असतं ते आपण आता काढून टाकायचं. ही बाहीसुद्धा आपण कट करून घ्यायची आणि आता आपण ह्याला जॉईंट द्यायचं आहे. कसं द्यायचं आहे तर पहा, आता हा जॉईंट आपल्याला, हा वाला जॉईंट आपण पाठीमागे घालणार आहोत, समोर नाही. आता आपल्याला हे या प्रकारे बरोबर सेंटर करून घेतले आपण आणि आता आपल्याला द्यायचा आहे जॉईंट एकदम परफेक्ट. आणि हे असे मणी आले की तुम्हाला वन साइड फूट आवश्यक आहे. दाब टीप द्यायची. तर पाहू शकता आपण ह्याच्यावर दाब टीप देऊन घेतलेली आहे आणि हा घ्यायचा आहे पलटून. आता आपण याला एक दाब टीप देणार आहोत, म्हणजे मा समोरचा कपडा मागं पुढं होत नाही, एकदम फिनिशिंग येते. आणि हे वन टाईट टेन्शन असलं तरच तुम्हाला या गोष्टी करता येतात, नाही तर करता येत नाही. तीस पस्तीस रुपयाला भेटतं ते कोणत्याही शिलाई मशीनच्या दुकानावर. आता मी इथं काय केलेलं आहे, इथं अर्धा इंच सोडलेलं आहे आणि इथूनच मला इथूनच आता आपल्याला जॉईंट द्यायचा आहे दुसरा. आता हा एक्स्ट्राचा आपण कट करून टाकूया. तर पाहू शकता एकदम परफेक्ट असं हे आपलं आपण हे पॅच करून घेतलेलं आहे. आता आपण याला जॉईंट द्यायचे आहेत. आता हे मी अगोदर खालचं जोडून घेतले आणि वरून मी हे जॉईंटला कपडा घेतलाय. आता हा आपण मी समोर थोडासा दुमड केलेली आहे त्याची. फोल्डिंगसाठी आपण अगोदरच काढून ठेवायचा आहे कपडा, थोडासा समोर घ्यायचा आहे आपल्याला जॉईंट.
आता पाहू शकता खाली अर्धा इंच आहे, वरून अर्धा इंच ठेवलेला आहे, म्हणजे हे फाटेपर्यंत आपले जे जॉईंट आहेत ते अजिबात निघणार नाहीत. तर या प्रकारे तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजचा जॉईंट द्यायचा आहे, कोणताही जॉईंट असो या प्रकारे तुम्हाला देऊन घ्यायचा आहे. आणि याच्यावर एकदम बारीक टीप मारायची, जिथून आपली शिलाई आलेली आहे त्याच्यावरच आपण एकदम छोटीशी टीप मारून घ्यायची, म्हणजे दिसत नाही, उकलत नाही. आता ही साईड झाली, आता या साईडला आपण मारून घेणार आहोत जॉईंट. आता उलटं सुलटं पाहूनच आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. हा हा आतमध्ये घ्यायचा आणि हे या प्रकारे तुम्हाला आतमध्ये टाकायचं, म्हणजे एकदम फिनिशिंगने. याच्यावर दाब टीप. आता हा झाला बाहीचा जॉईंट. चांगलं शिवलं आणि हे तुमचं ब्लाऊज जर वर म्हणजे असं लूज राहिलं तर चोळचोळ दिसतो, त्यासाठी तुम्हाला परफेक्ट शिवायचं आहे. आता हे पहा, हे एवढं आपलं हे लूज पडलं होतं ते आणि वर्क वर्क केलेल्यामुळं ते लूज पडलं. हे जे वर्क करतो ना ते दोरा खेचून पकडतात, त्याच्यामुळं ते. तर पाहू शकता एकदम परफेक्ट आपली ही बाहीचा अस्तर आपण जॉईंट केलेला आहे. आता आपण कटोरीचं जॉईंट करूया. ही झाली बाही. आता आपण याला कटोरीला सुद्धा जॉईंट आलेला आहे. एक साईड घेते कोणती पण, उलटं सुलटं पाहायचं, बाहीचं उलटं सुलटं आणि हे. तर आता हे सुईचं आहे. आणि अस्तर जोडताना हे तुम्हाला असं हात फिरवून घेतलं की खालचं जे अस्तर आहे ते तर आता आपला आता पाहू शकता आपण किती हात फिरवला तरी पण आपल्या इथं चोळा होत नाही, म्हणजे हे करेक्ट आलेलं आहे आपलं. आता ही जी पट्टी आहे ही पट्टी आपण आता मी ह्याच्यावर सुद्धा अस्तर मारलेलं आहे, ह्याच्यावर सुद्धा अस्तर म्हणजे टिप लावून घेतलेली आहे. आता त्याच्यावर आपण ठेवायचं म्हणजे ते मागं पुढे सरकत नाही, म्हणजे हे देताना जॉईंट देताना.
छाननी है क्या घेऊ छाननी?
तर पाहू शकता एकदम परफेक्ट आपला जॉईंट आलेला आहे. तर हे झालं कटोरीचा जॉईंट आपण परफेक्ट असा दिलेला आहे. आता आपण क्रॉस पट्टीचा जॉईंट देऊया. क्रॉस पट्टीला सुद्धा जॉईंट आहे.
तर हे पहा, आपण हे आपण जसं बाहीला त्याला जॉईंट दिला तसं याला देता येत नाही, तर आपण ह्या प्रकारे देत आहोत याचा जॉईंट, कारण ही क्रॉसपट्टी आपल्याला उलटी सुलटी करून घ्यावी लागते, त्यासाठी आपण या प्रकारे जॉईंट द्यायचं आहे. आणि आता आपण हे बाकीचं छाटून घेऊया. तर या प्रकारे तुम्हाला जॉईंट देऊन घ्यायचे आहेत परफेक्ट. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. याला आपण दोन आतून टिपा मारलेल्या आहेत आणि याला मात्र एक टिप मारून ही वरून टिप मारलेली आहे. तर हे आपण जॉईंट कसे द्यायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजला जर कुठं कुठं जॉईंट येत असतील तर ते जॉईंट कसे द्यायचे ते आपण आज या व्हिडिओ पाहिलं यामध्ये पाहिलेलं आहे. आणि नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.